तर आता आम्ही चाललो आईच्या भेटीला आणि काल पण आमची पालखी गेले आणि आगाशीची पण पालखी गेले आणि माझा नवरा दरवर्षी पायी पायी जातं. <laughs> बघा शायनिंग मला शायनिंग मारायला कधी पण रेडीच असतात. तर यावर्षी ते पायी नाही गेलं, तर आम्ही विचार केला की चला आपण दोघा लास्टच्या दिवशी जायचं आहे म्हणून आम्ही पायी नाही गेलं. तर आता आम्ही चाललो एकविरेला आणि तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. तर आता मी लगेच निघणार आहोत, तर चला बाय.
आता आमचा प्रवास चालू झाला एकविरेला जायचा आणि आम्ही दोघंच जण चाललो एकविरेला. बघा, आम्ही मस्त की थंडीचा आणि उन्हाचा दोन्हीचा आनंद घेत घेत चाललो हो. <laughs> भारी वाटते. तर सकाळ सकाळचं वातावरण किती भारी आहे बघा.
आणि कल्याणची पब्लिक.
हा.
कल्याणची पब्लिक.
हा, अच्छा. आणि इकडे खरंच जाम भारी वाटते. इथं अशी ना लोकांना सकाळ सकाळी चालायला पण येतात आणि इथेच वातावरण पण भारी असते. कुठली एरिया हो? गोदरेज.
गोदरेजी.
हा, गोदरेज एरिया. हो, इथं किती भारी वाटते. तर गाईज, आता आम्ही आलो, कुठं आलो आपण?
नेरळ.
नेरळमध्ये आता आम्ही आलो आणि बघा, अजून थंडी वाजते. वाजले किती माहिती आहे का? 9:30 वाजले तरी पण थंडी वाजते आम्हाला. आपल्या इकडे थंडी आहे आणि इकडचं रस्ते पण जाम भारी झाले आहेत.
आम्ही मागच्या वेळी आलेलो तेव्हा रोडचा काम चालू होता, आता रोड मस्त झाले.
तर गाईज, ती बघू शकता माथेरानची डोंगर किती भारी भारी वाटतात आणि आम्ही माथेरान जवळ आलो. जो आहे तो माथेरानचा गेट आणि ही आहे ती डोंगरा आणि आम्ही चाललो इथून सरळ. गाईज, आताच आम्ही खोपोलीत आहे, म्हणजे घाट उतरताव आणि आमचा आताशी नाश्ता बिष्टा झाला, तो काय आम्हाला शूट करायला भेटलाच नाही, कारण की भूक पण तेवढीच आम्हाला लागलेली. त्याच्याबद्दल आम्ही खाका केला आणि मग डायरेक्ट आम्ही आता निघलो नॉन स्टॉप. आता एक नाही थांबायचं आहे आणि ते बघू शकता घाटानं आम्ही आहो. या आहेत एकविरेचे घाट, डेंजर डेंजर घाट एकविरेचं. पण टू व्हीलरवर जायला मजा येते, काही पण बोला.
मधीन यांचे नातेवाईक भेटलेले आहेत.
तुमचं?
<laughs> तुमचं होतं ते नातेवाईक.
सुरईचं.
सुरेशचं नाही, वडवलीचं का पालचं. तर गाईज, फायनली आम्हाला माकडं दिसली. आऊश आऊश आणि माकडा. गाईज, हा आहे शिंगरोबा देवाचं मंदिर आणि आम्ही कंटिन्यूच केले कारण की थांबलो नाही. आणि इकडचा रस्ता भयंकर आणि बापो, भीती वाटते. टर्न बिन. यो आहे सेल्फी पॉईंट. कधीपासून मी त्यांची नातेवाईक बसलो का नातेवाईकच भेटत ना. आणि इकडे हवा पण जाम सुटले. मग कुठे गेले तुमचे नातेवाईक सगळं?
तुमचं सुरईचं आहे ते. सुरईला गेलं.
हा का? तर इथं थांबतो आता आम्ही फोटो काढायला. हे बघा, किती भारी वाटते ना इथून.
खोपोली.
खोपोली बघ कशी वाटते आणि रस्ता बघ केवढं भारी आहे इकडं. पालखी झोपल्या. पालखी थांबले. एकविरा. तर काय कर्जतची पालखी आहे. गाईज, फायनली आम्ही आलो. तर गाईज, आता आम्ही पायथ्या मंदिराजवळ आलो. आमची गावांची
<laughs>
लाज वाटते नाही का असा?
मंदिर भारी झाले ना?
मग.
तर गाईज, आता आम्ही आलो पायथ्या मंदिराशी. तर आता आम्ही चालतो पायऱ्या आणि थोडीच पायऱ्या चढल्या आणि दम लागला मला, नाही या ना.
तुला.
आणि मग बँड पण आल्या आणि मस्तपैकी प्रवास चालू आमचा.
पालखी आल्यात आज पण.
जाम दम लागला.
पालखी आल्यात, काल 9 पालखी आलेल्या.
9 ने 8.
8.
8 काल पालखी आल्या, त्यात आमची गावातली पण होती पालखी, नाही यांची इकडची पण होती, म्हणजे आमची दोन्ही पालखी आलेल्या आहेत आज. चला आपण रस्त्याला भेटू अर्धे वरती गेल्यावर. तर गाईज भेटलेले आहेत माणसं आम्हाला हरवलेली.
हरवलेली. नाही नाही.
चढायच्या वरती महाग आहे आणि नुसतंच पाणी.
खा खा जगे उदर गावात येणार खावाला.
काल केलेला काल फोन.
आमचा माणूस लगेच आवरेज रस्त्याने थकला.
तू थकले का मी थकलो?
बघा.
तू थांबवलं का?
स्वतः थांबलं ना, माझं नाव सांगताना थकलं ना असा. तर बघा इकडे थांबलं ना, आता एवढंच पायऱ्या चढल्या फक्त थोड्याच, मग लगेच थकलं माणूस. आणि तिथं ना शालेंची सल पण आले आणि त्यांचा पण लॉक चालू आहे जोरदार. युट्यूब स्टार आहे, युट्यूब स्टार आणि ते पण जोरदार लॉक चालू त्यांचा पण. गाईस, खूप गर्दी आहे आज पण. दम लागला आता.
बरीच गर्दी आहे तरी पण.
जाम गर्दी आहे आज.
दुपार झाली तरी.
हो ना. फुल गर्दी आहे आणि इथे चपलवल्यासाठी परल बिरल. मला सोडून एकटे एकटे कसं चाललं बघा पुरं पुरं पॅन्ट आणि शर्ट म्हणून का ती पण धावत धावत जाऊ शकतात. मस्त फास्ट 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 चालतात आणि
काहीच तर आम्ही लाईनला लागलो आहे ना, जाम गर्दी आहे आज. पालखी पण आले एक. यो बघ कसा मध्येच झोपलाय.
आणि पुढचं लॉग आता ह्यावेळी सीन करणार आहेत, लॉक करणार आहेत. तर काय फुल जल्लोष चालू आहे तशी. आणि फुल गर्दी पण आहे.
ते माणसाला खालून जाता येत नाही म्हणून बघा कशावर चढलोय आणि फुल गर्दी आहे इथं.
शाळेतलीच आहे.
फुल जल्लोष चालू आहे. शालेंची सहल पण आलेली आहे आणि बघा शालांच्या पोराचा कवरा म्हणजे जल्लोष चालू आहे तशी नुसतं गोंगाट घातले आणि फुल गर्दी आहे इथे. आणि माझा नवरा लाईव्ह आले <laughs> इंस्टाग्रामला.
गाईज, तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे आणि या शाळेतली पोरांची तर जामच मस्ती झाली. बघा बघा बघा. गाईज, यो बघा कसा झोपले.
झोपा करायला आले तो. आता आम्ही आईच्या दर्शनाला पोहोचू लवकरच आणि ते लाईव्ह पण चालू आहे दर्शन.
इथं झोपले.
आणि आमचा एक कंटाळलेला माणूस, कंटाळले ना ते. तर आईचं दर्शन लाईव्ह तुम्ही घेऊ शकता. आतमध्ये मोबाईल अलाउड नसेल म्हणून जरा इथूनच तुम्हाला दर्शन येते. आणि ते शाळेची सहल पण आले आणि तो फुल पब्लिक आहे, खूप फुल नाही फुल.
गाईज, गर्दी बघू शकता.
अंगात आई आले.
गाईज, बघू शकता.
गाईज, आमचं दर्शन मस्त भारी झाला आणि
फोटो पण व्हिडिओ.
फोटो व्हिडिओ सगळं झाला. आणि ते भेटले यांचे मित्र आणि ते पब्लिक पण जरा बरी आहे. तर गाईज, आमचा फायनली दर्शन मस्त झाला आणि ऊन पण जाम पडले आणि दर्शन पण जाम भारी झालं आणि पब्लिक पण तुम्ही बघू शकता किती आहे.
हाय गाईज,
आणि आता तर पब्लिक कमी आहे, आता जरा पब्लिक कमी पण झाले आणि सगळे बँडवाले पण खाली गेले ना, आम्हाला नाचायचा पण होता, बँडवाले पण खाली सगळे गेलेत.
आम्ही आलो तेव्हा जास्त होती, आता कमी झाली.
आणि आता चला आपण पण खालीच चाललो आम्ही पण. आणि माझ्या नवऱ्याने मस्त ओटी धरलंय. मला फेस कसा दिसते ते माहिती नाही, पण ऊन पक्का आहे म्हणून कशी दिसते ते पण सांगा. तर चला आपण खाली भेटूच. चला बाय. हे आहेत सगळी दुकानं आणि आम्ही चाललो आता खाली. चप्पल पण नाही घातली
आपली बुटा बघ कुठे नाही राहतील इथे.
खाली. आता यावी घेतले बुट्टा घालायला. आणि ते हा बोला.
साडीचं होतं का खणाचं होतं?
नाही नाही, याचंच होतं, याचंच होतं. हा, आणि ते घेतले ओटी भरायला या भावी. आणि ते आम्ही चप्पला काढलेली, त्याच्याबद्दल चप्पल घालत घेतले. काय बोलता?
पेढे वगैरे काय घ्यायचं?
ते चालल्या मस्त नाचायचं होतं आम्हाला. आणि आता बँडवर वरती चालल्या आणि आम्ही चाललो खाली. आणि ह्यावी चालल्या.
Hi guys, hi guys, hi guys, hi guys.
hi guys, तर आताशी एक कॉमेडी झाली. माझा नवरा हँडसम असला म्हणून काय लगेच मागे मागे लागायचं काय माझ्या नवऱ्याला सांगायला पण लाज वाटते.
आज वाटते
काय झालं माहिती आहे का, आम्ही चालत होतो ना, तर आम्ही येत होतो, तर माझ्या नवऱ्याला ती एक कोण होता हो, काय बोलतो त्याला, हा छक्का बोल, छक्का होता.
खावा लागेल.
आम्ही येत होतो, माझ्या नवऱ्याला कशी बोलतो, वाव किती हँडसम दिसतो हा, हँडसम दिसतो. मग काय लगे तो बोलतो ना, कशी बोलते, तो बोलते खाली भेट तुला पप्पी, तुला ते पप्पी देते. अरे असं कोण छक्का असताना का, आपण एक म्हणजे छक्क्यांची रिस्पेक्ट करतो म्हणून काय काही पण बोलायचं काय. मी तिला बोलली घेऊन दाखव म्हणून, मग तुला सांगते बोलू कोण मी पण कोण आहे ती. तर अशा हसायला लागली बघून न. आपण पण काही कमी नाही कोणच्यापासून.
चला आपण काहीतरी नाश्ता करूया.
तर आता आम्ही पण काहीतरी नाश्ता करतो, भूक लागली. आम्ही दर्शन बिर्शन जाम भारी झाला आमचा. तर आता आम्ही आल्या तशी नाश्ता करायला, म्हणजे 3 वाजले नाश्ता तर नाही होणार, जेवणच होईल म्हणजे.
जेवणच होईल.
तर आता आले आम्ही नाश्ता करायला हॉटेलमध्ये, एकविरीलाच आहे तो. तर चला आपण खाली गेल्यावर भेटू.
हॉटेल एकविरा.
हॉटेल एकविरा. आणि इकडे बघा ना किती भारी आहे तशी.
तुमचं वातावरण भारी वाटते, पण रात्री अजून भारी वाटत असेल ना हो. भुकट किती माहिती होताच. आता बघा अजून किती पण संपले तरी पण तो रस्सा पण खातात. आणि हा हॉटेल पण खूप मस्त आहे. इकडे सगळी बसलेत. आता आमचा खाऊन पिऊन झाला, आता आम्ही खाली जाऊ, थोडा फिरू, लगेच जाऊ घरी. हो, अजून कुठे जायचं आपल्याला?
मढला गणपती दर्शन.
गणपती दर्शनला पण जायचं आम्हाला. खोपोलीमध्ये ना? खोपोलीच ना हो? खोपोलीमध्ये.
मस्त आहे गाईज.
नीट बोला ना. हाय गाईज, तर आता आम्ही निघलो घरा जायला आणि आमचा प्रवास पण चालू झाला परत घरी जायचा. पहिले होते एकवीरला जायचा, आता झाला घरी जायचा.
आता चालला घरी.
आणि आधी आम्ही रस्त्यात कुठं जायचं आपल्याला?
फिरत फिरत. दोन तीन ठिकाणी.
दोन तीन ठिकाणी आम्हाला बोलायचं आहे आणि तिथे पण जरा थांबू बिंबू ना मग घरी जाऊ. आल्यासारख्या दोन तीन फोटो करलं बरा जरा. हो, नुसते येवाचा ना जावाचा. आम्ही इथं चाललो, तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. काही आपला व्लॉग काही अजून संपला नाही, चालूच.
अजून बाकी आहे.
बाकीच अजून व्लॉग आपला.
इंटरव्हल झालाय बघ.
हा, निघले वसा म्हणून आम्ही सांगतो, निघले वसा म्हणून मी व्लॉग बनवतो. आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. लाईक शेअर पण करा. तर चला भेटू आपण दुसऱ्या स्पॉटवर. चला.
यात्रा सफल हो हीच.
जायचा पण गेट दाखवायचा, यायचा पण गेट दाखवायचा.
मग बरोबर आहे.
आता चाललो म्हणून तुम्हाला गेट दाखवता. आता ये साईडला जावाचा की ये साईडला जावाचा? ये साईडला जायचं आम्हाला. तर आम्ही आलो खंडावला तलाव आहे ना, तिथे आल्यावर. बघा इथे किती भारी लोकेशन आहे, खरंच खूप भारी लोकेशन आहे. जर तुम्ही पण एकवीरेला येत असाल तिथे नक्की येऊन जा, कारण की ते खूप मस्त वाटत आहे. भारी आहे ना? तर गाईज, इथं जेवढं फोटो काढतो इथं कमीच आहे आणि फोटोशूटसाठी तर भारीच प्लेस आहे हा. आणि आम्ही पण इथं जरा, हा, आम्ही इथं फोटो काढतो आणि थोडं काढलं पण तरी आमचं काही मन भरत नाही इथं फोटो काढून.
कॅमेरा घेऊन यायला लागेल.
अजून फोटो काढायचा ना मला. बघा ना किती भारी फवारा आहे तशी पाण्याचा. आणि तशी ना होऱ्या पण म्हणजे त्या होऱ्या असतात त्या. गाईज बघा किती भारी आहे तशी लोकेशन. खरंच फोटोशूटसाठी ते एक नंबर आहे. जेवढं फोटो काढू तेवढं कमीच आहे. इकडं पण आणि इथं पण.
हाच तो फवारा.
गाईज, तर यांना माझ्यासोबत पिक पाहिजे होता.
त्या बोलल्या की फोटो काढून द्या म्हणून आणि त्यांना सांगितलं पण की युट्यूब ब्लॉग करतो आम्ही. ॲक्च्युली ते फॉरेनर आहेत म्हणून.
Huh?
Yes, foreigner.
Yeah, I'm from England.
Your name?
Tara. Yeah, what's your name?
Sakshi and Roshan.
Okay. <laughs>
Nice to meet you.
Nice to meet you. Am I going to be famous now? <laughs> Amazing.
Guys, तर आम्ही इथे मस्त फोटो बिटो काढले आणि रील पण बनवले आणि तिथे आम्हाला फॉरेनर भेटलेले. तर ते बोलले, ते स्वतःहून आले आमच्या रंग मला बोलायला लागले, तुझं महाराष्ट्रीयन लुक खूप भारी दिसते, म्हणजे ते इंग्लिशमध्ये बोलत होते आणि ते बोलले एक वन पिक आणि मी फोटो बिटो त्यांच्यासोबत काढले. काही स्वतःहून आले ते काढायला आणि रील पण काढली आम्ही, <laughs> रील पण काढली आणि ते मस्त खूप भारी होते म्हणजे आणि बोलायला पण खूप मस्त होते.
Reel पण काढली नाही काही.
आणि ते कुठले इंग्लंडचे होते ना हो?
इंग्लंड.
इंग्लंडचे होते ते बी दोघा जण होते मम्मी.
You from hey hey.
<laughs> ते बोलत बिलत भारी होते. थोडं थोडं समजत होतं, थोडं थोडं नव्हतं समजत, पण त्यांचं ऐकायला जरा भारी वाटत होता. त्यांची भाषा जरा वेगळी आहे ना. आणि जरा माझा नवरा फुल फुल कॉमेडी चाललेली ती जरा. आणि मला ते काय बोलले माहिती आहे का, your husband your very nice look and म्हणजे त्यांचं लुक म्हणजे भारी आणि त्यांची जोडी पण खूप मस्त दिसते.
Look Georgias.
तर ते मला बोलत होतं आणि ते पण खूप भारी होते दोघा जण. आम्ही त्यांच्यासोबत नाही काढलं कारण की ते बॉईज होते म्हणून आणि ती आली ती माझ्यासोबत पिक करायला म्हणून आम्ही केलं. तर खूप मस्त वाटलं त्यांच्यासोबत पण. आणि आता आम्ही कुठे जाणार होतो?
Mahad Ganpati.
आता गणपतीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत आम्ही. आज म्हणजे आल्यावर तर सगळं दर्शन घेत घेतच जाणार आहोत. आणि हा तो
हाच तो दगड.
प्लेस, दगड, पाण्याचा दगड धबधबा. आता आम्ही चाललो घरी जायला निघतो, म्हणजे आधी आम्हाला तिकडे पण जायचं आहे गणपतीच्या मंदिरात. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा.
मंदिर आहे ते. इथे पण सगळे स्टॉल लागलेच आहे दुकाना. तर गाईज, हा आहे तो मंदिर.
पर्स घे, पर्स घे ना. आज गर्दी नाही, लाईनी विनी काहीच नाही आज.
हा, गर्दी नाही म्हणून काही वाटत नाही, लगेच आम्हाला दर्शन भेटेल.
दर्शन बिर्शन मस्त झाला, लगेच झालं दर्शन आणि थोडी पण गर्दी नाही तशी. यावेळी पहिल्यांदा यावेळी आले तेव्हा ना खूप गर्दी भेटलेली. आता यावेळी मी आले म्हणून थोडी पण गर्दी भेटली नाही.
बिसलरी
आणि आता इथून आम्ही आता जाऊ नॉन स्टॉप घरी डायरेक्ट. आता नाही कुठं थांबायचा, कुठं मुक्काम पोस्ट.
कंपोस्ट कुठंच नाही आता.
<laughs> आता डायरेक्ट घरी. आणि हो काही मधीन काही म्हणजे थांबलं तर थांबू, नाही तर ते पण नाही. चला आपण भेटू. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलो कर्जतला आणि इकडे बघा किती भारी विठ्ठलाची मूर्ती आहे, किती मस्त मूर्ती आहे बघा. आणि हा प्लेस पण खूप मस्त आहे आणि मूर्ती पण जाम मोठी आहे. भारी वाटतं ना हो? असं वाटतं रिअलमध्ये बघा ना, एवढी मोठी होती. आणि हा रोड कर्जतचा. आता आम्ही चाललो ताईकडं. काही छोटूसा पिल्लू बघा, याऊसा माऊचा पिल्लू छोटूसा आहे, अजून डोलं पण नाही त्याने उचकलं. आणि ही तिची मम्मी साईडलाच बसले माझे. ऐ बोल आता, माव माव कर ना, कर. नील पण
काहीच आता झाले संध्याकाळचं 6 वाजलं असतील आणि आम्ही आता ऋषींच्या घरातून पण निघले आणि आता चाललं ताई सांची तर फिरायला आल्यावर सगळ्यांनाच माहीत आम्ही इकडे जाऊ, मला फोन करतात असता. तर आता आम्ही चाललो ताई सांची इथं ना हो. आणि तिथून आम्ही किती पण वाजून ते रात्रीचे घरी जाणार आहोत, रात्रीचा प्रवास करणार आहोत आम्ही ना हो.
आम्हाला सवय आहे.
रात्रीचा म्हणजे रात्रीचा प्रवास करायला मजा येते, कारण की नको काही धुळीचा प्रॉब्लेम, नको तो उन्हाचा प्रॉब्लेम, नको कोणचा काही गाड्यांचा पण नको, जास्त गाड्या पण नसतात रातचे परा. आणि माझी मेहंदी किती रंगले बघा, माझ्या नवऱ्याचा प्रेम असेल का असं बोलतात ना का मेहंदी रंगले नवऱ्याचा प्रेम दिसते, हो आहे का?
तुलाच माहिती, मी काय सांगू?
मला माहीत कसं आता असेल प्रेम यावी करतात ते मला कसं माहित पडेल करतात का नाही करत.
तुलाच माहीत असायला पाहिजे.
काही तुम्ही कमेंट करून सांगा करतात का नाही प्रेम यावी. आणि चला आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. हा व्लॉग मोठा होणार आहे असं वाटतं मला, <laughs> कारण की जाम शूट झाले या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा, अजून काही ब्लॉग एंड झाला नाही.
आता स्वीटच्या दुकानात गेल्यात, कारण की आता आम्ही चाललो ताईकडं, तर त्यांना आता स्वीट्स घ्यायसाठी गेलेत ते. आणि ही आहे ती विठोबाची मूर्ती.
तर गाईज, इथे आता आम्हाला लागले फाटक. तिकडून करा.
एवढे आलू कला बोलते.
तर गाईज, इथे आम्हाला लागले फाटक आणि आपण कुठं हो? पोसरीच्या रस्त्याने आलो आम्ही, म्हणजे पोसरी, हा, तिकडून कुठून तरी आल्या.
पोसरी. पोसरी.
हो, आता आगिंगारी येईल. ती आली आगिंगारी.
Not आगीनगाडी.
आगीनगाडी.
That is a train.
Not train.
Okay.
Only आगिंगारी.
AC train.
आता आम्हाला येऊन अर्धा तास झाले आणि आता वाजल्या 11, म्हणजे घरी येऊन आम्हाला अर्धा तास झाला. आणि आम्हाला काही रात्रीचा व्लॉग बनवायला भेटला नाही, कारण की आम्ही गेलो ताई संची ते त्यांच्या इथे जेवायला गेलो कर्जतला झालेला आहे. आणि आम्हाला काही रात्रीचं व्लॉग बनवायला भेटला नाही, कारण की रात्र खूप झाली त्याच्यामुळं आणि खूप आम्ही दमलेलो पण, म्हणून त्याच्याबद्दल काही आम्हाला गाडीवर व्लॉग पण बनवायला भेटला नाही. तर तुम्हाला आपले व्लॉग आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले नवीन नवीन व्लॉग पण येत राहतील, म्हणून सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही बघता आणि सबस्क्राईब नाही करत आणि लाईक पण नाही करत त्याच्याबद्दल. तर ते मेन करा, म्हणजे तुम्हाला आमचे व्लॉग आलेले समजतील. तर चला, बाय.